नमस्कार मित्रांनो, मी Zindagi Vasool या सदरामध्ये पहाटे साडेसहा वाजलेले आहेत, लख्ख ऊन पडलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता आहे Mt Batur या एका Mountain वर, बालीतला सेकंड मोस्ट हायेस्ट असेल माझ्या मते. सो माझ्या हॉटेलवरनं मी रात्री दोन वाजता निघालो आणि एक साधारणतः तीन वाजता, तीन सव्वा तीन वाजता इथे पोचलो आणि नाईट हायकिंग करत आत्ता या Sunrise बघण्यासाठी इथे बसलेलो आहे. Hike करताना खूप व्हिडिओज बनवता नाही आले, त्याचं कारण म्हणजे खूप गर्दी आहे आणि नाईट Hike असल्यामुळे टॉर्च हातात धरून चालायचं प्रक्रिया होती.
Celak-celak sudah.
तर दोन तासाचं Hike करून साधारणतः किलोमीटर्समध्ये बघायचं झालं तर एक चार साडेचार किलोमीटरचा Hike झाला.
Oh, yang saya nak dua Ah,
एलिव्हेशन नक्की किती आहे मला माहीत नाही आत्ता सांगताना, परंतु व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल की किती एलिव्हेशन आहे.
Sini
माउंट बटोरबद्दल काही माहितीसुद्धा मी इथे टाकतो.
benar, nah tapi harus power tapi. <laughs> Ayo maksudnya egal di sini kan.
सर्वप्रथम नाईट Hike सुरू केल्यानंतर खूप अंधार तर होताच आणि खूप गर्दीही होती आणि tropical kind of weather असल्यामुळे इथली माती भुसभुशीत आणि ओली आहे, काळी माती आहे.
Aman sing takut Tapi kita ada kocok
पाय घसरत होते, माझ्या पायाला बरेचसे मुंग्या सारखे आलं होतं, नम झाला होता. पण माझा जो गाईड आहे त्यांनी मला एक ट्रिक सांगितली आणि त्याच्यामुळे मी व्यवस्थित लगेच करू शकलो.
itu mau isi tengah ke cewek
अर्धा लिटर पाणी गेलेलं आहे. अमेझिंग Hike आहे. मोस्टली इंडियन्स बालीला येतात तर Mt Batur लांबनं पाहतात आणि फोटो काढतात आणि निघून जातात. Hike करताना फारशी काही दिसत नाही. आज संडे मॉर्निंग असली तरी सुद्धा मला इथे Hike करताना इंडियन्स कोणी दिसत नाहीये, परंतु इथे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हजारो लोक इथे बसलेले आहेत. आता आपण थोडंसं मागे जाऊन Sunrise चे दृश्य आपण पाहणार आहोत. Sunrise इथे झालेला आहे, होतो आहे आणि Sunrise च्या अगोदरची जी थिन लाईन असते ती खूप सुंदर असते, ती तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल. अशा पद्धतीचं कुठल्याही शहरामध्ये किंवा देशामध्ये मी गेल्यानंतर मी तिथून एकदा तरी Sunrise किंवा सनसेट पाहण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून माझी ती आठवण राहील.
Oh, macam mana?
आता east coast to of Bali म्हणता येईल, मी जिथे बसलो आहे तिथून मला एक दुसरं आयलंडसुद्धा सकाळी दिसत होतं सूर्य उगवण्याच्या पूर्वी, आणि ते तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल.
Sawa tu ke pak?
परंतु आत्ता सूर्य खूप वर आलेला आहे, त्याच्यामुळे नाही आहे. माझ्या पाठीमागे चंद्र थोडाफार पाहू शकता. आम्ही एक सहा जणांचा ग्रुप इथे आलेलो आहे आणि एक नुकताच हॉट चॉकलेटचा ग्लास संपवला आणि थोडंसं फ्राईड बनानास असा एक नवीन प्रकार इथे दिला जातो. त्यामुळे खूप भारी आणि भन्नाट आहे. माझ्या पाठीमागे Mountain रेंज आणि Sunrise खूप उत्तम पद्धतीने झालेला आहे. ओशन सुद्धा इथे मागे दिसतोय, ज्याला Bali सी असं म्हटलं जातं. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कारण की हा छोटा व्हिडिओ आहे. नाईट हाईकचे काही दृश्य आत्ता तुम्हाला दिसतात आणि पुन्हा एकदा Sunrise चे काही दृश्य इथे दिसतात. त्यामुळे ती एन्जॉय करा, ती पहा आणि जेव्हा केव्हा बालीला याल तेव्हा Hike करा, कारण की हायकिंग खूप भारी मजा येते. कम्फर्टेबल क्लोथ्स आणि नाईस क्लोथिंग असं जर असेल तर Zindagi Vasool करता येते. त्यामुळे परत एकदा भेटूयात याच चॅनलवर Zindagi Vasool या सत्रामध्ये. तोपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ लोकांना शेअर करा, जेणेकरून बालीतली माहिती मराठीमध्ये सगळ्यांपर्यंत पोहोचेल. मी साकू तुमची आता रजा घेतो आणि पुन्हा एकदा नव्या लोकेशनवरनं तुम्हाला भेटायचा प्रयत्न करतो. बाय.